तुम्ही डेकोरेशनचं आमचं सामान. तर आमचे भाईसाहेब आलेले आहेत, भाई सावंत. ती देवळाकडे जाईला जरा जरा आंघोळी गेला कारण की लय गरम झाला.
देवा तू आज पाचपुरी बारा कर बाराची मारिया.
कोण जास्त भरवता असं असता बाबा ए.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आपण चालला होता साखरपुडा प्रसाद लाड, तिकडे आपण चाललो. मी आणि हर्षद आहो, दोघं चाललो. कणकवलीत त्याची एक ऑर्डर आहे, म्हणजे तीच ऑर्डर आहे. तर तिकडे थोडंसं हर्षद डेकोरेशन वगैरे असतात किंवा बारसं म्हणा, बेबी शॉवर वगैरे पण असतात. तर त्याचं पण तो मस्त बेबी शॉवर वगैरे बघितला असतात लास्ट टाईमच्या लास्ट व्हिडिओमध्ये, तर त्यांनाच करण्याचं. आणि आपण जातो कणकवलीक, तर चहा पाणी झाली म्हणजे जरा जाऊया साखरपुड्याक पण जातो प्रसादच्या आणि सोबतच आपण जातो डेकोरेशन. म्हणून थोडंसं आपण जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब अजून केलं तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला तर मित्रांनो, असं काहीतरी नवीन आणि युनिक काहीतरी जाऊया करू डेकोरेशनसोबत साखरपुडो. सो चला जाऊया आपण, जाऊन आपण हर्षदला हेल्प करताला आणि म्हणजे सोबत पण जाताला आणि हेल्प पण असतली. सो हर्षद सावंत, सो तुमका जर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर असता तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर देताय, तो मस्तपैकी असे डेकोरेशन्स करता. साखरपुडा, बेबी शॉवर म्हणा किंवा वाढदिवस असतात तर कणकवलीच्या इलाक्यात जेव्हा तुम्ही जवळपास असाल तर तो नक्की नक्की हेल्प करू शकता तुमका कणकवली, वैभववाडी सो या ठिकाणी. सो चला तर मित्रांनो जाऊया आता, तो येता त्याची वाट बघताय. सो त्या त्याच्यासोबत आपण जातो आता कणकवली आणि नंतर मग हा तिकडे साखरपुडा डेकोरेशन करून नंतर मग साखरपुडा करून मग आपण घरी येत आलो. तर चला तर मित्रांनो जाऊया आता. हॅलो, आपल्या विजयाच्या हॉटेलमध्ये. सो आपल्याला सो हे बघा काय वडापाव खाऊया. सुनगो गेलो जरा पुंडी बिंडी आणू का आणि मग शिर्डी आहे तो बघा टेम्पो. तर चला खाऊया आणि नंतर जाऊया तिकडे डायरेक्ट आता कणकवली. सो वाजले सव्वा दहा आणि आपण पोचला पेट्रोल पेट्रोल पंपावर. सो थोडासा आपण जरा वगैरे भरूया आणि जाऊया. सो बघू शकताच तुम्ही डेकोरेशनचं आमचं सामान आणि बाकी सगळं नाव बी पुढे आहे. सो समज भरला चला जाऊचा. हे विचार करतात काय ता की नाव बी बघा. तर आता आमचे भाईसाहेब आलेले आहेत, भाई सावंत. नावापासून जरा आम्ही कामात होता, <laughs> ब्लॉग चालू आणि इकडे सगळं काम चालू आहे, पटापटा करता. वाजले दुपारचे बरोबर साडेबारा. बघू शकतास तुम्ही डेकोरेशन ऑलमोस्ट अजून लाईटिंग वेटिंग आहे, अजून खूप सारं काम आहे. सो तुमका तो पण ते मध्ये दाखवलं आहे.
होयते का लागतले काय?
प्रसाद प्रसाद हो त्याचा जा तो तो साखरपुडा
ए होयते खेळा लागतले, होयते का डबल टेप असती ना डायरेक्ट.
बघ.
जरासं
बघ
हा.
अशा तऱ्हेने ऑलमोस्ट काम झालेला. फक्त माझ्या लायटिंगचा काम चालू आहे. ता झाला की ऑलमोस्ट सेटअप तयार झाला आपलं, बघू शकतास.
संध्याकाळ ह्याचो कलर बरी इफेक्ट देतात एका लाल वालो. हम्म. लांब एक फोटो.
आता दिसतास रे. कणकवली साखरपुडो घेऊक. तर आपण हिला मारुती मंदिर, श्री क्षेत्र संगम मारुती मंदिर. सो आपण इकडे येवा हिला. ते जाता याचं कारण असा की देवळाकडे नाही गेला, जरा वाय जरा आंघोळी गेला, कारण की लय गरम झाला संध्याकाळी म्हाका दोघं का. सो जाता वाय जरा धूप बघताव आणि तुमका तो म्हणतो मंदिर दाखवता मस्त किंवा जागा जागा बिगा बघताव. हे बघा नदी आहे, नदीत जाऊन वाय जरा कुदताव. आणि ह्या श्री क्षेत्र संगम मारुती मंदिर आणि हे पर्यटन स्थळ हा इकडचा. मठ पार्क कुडाळ काय हां कुडाळातला या काय भारी वाटतं रे कडक. तर तुमका मी पाया पण पडून नंतर आता एवढे इलाज जवळच असतात, पाया पण पडत आहो मी. डू शकतास तुम्ही वाटता, डू शकतास. वा ह्या बघा श्री क्षेत्र संगम मारुती मंदिर मस्त असा आणि एकदम हवेशीर हा पर्यटन स्थळ. आणि पावसाळ्यात भारी वाटतं रे, तू सोनगो उभा बघत आहे, मस्त वाटतं रे पावसात. आजच नाही कराय तू, भारी वाटतं पावसात. सॉरी चप्पल घेऊया आपला इम्पॉर्टंट. आणि वाय जरा जाऊया खाली कुदूया. तुमका मी त्या दाखवत नाही आंघोळ करताना, पण तुमका नदी दाखवता. सो ही नदी संगम, आंघोळीचा आपण काहीतरी चान्स बघता. आंघोळ करायची. तीन वाजलेत आताशे, चारपर्यंत आपण तिकडे जायचं असं विषय आहे. सो चला काही जरा संगममध्ये डुबकी मारताव आणि तुमका आम्ही भेटता. सो चला आपण आता कडना किती पंधरा ते वीस मिनटं फक्त आंघोळ केला आणि निघाला. सो आंघोळ विंघोळ केला आणि मस्त की निघाला. सो चला जाऊया, कपडे याच्यात टाकला, चला जाऊया तिकडे आता. सो चला चला. आमचे मित्र म्हणजेच नवरदेव प्रसाद लाड आले.
पाहुणे आलेले आहेत तुमचे, त्याच्यासाठी तुम्हाला बोलवलं. हा, तर तुम्ही हुकूम दिलात की आम्ही मुली दाखवली.
थांब इकडे वरती पण एक पाय खाली खाली.
नाव काय तुमचं?
प्रसाद भास्कर. पंधरा.
सर्व्हिसला कुठे?
S R F.
किती भावंड तुम्ही?
तीन, दोन दोन बहिणी मुलगा.
मुलगो पसंत आहे तुमका?
हो, मुलगो पसंत.
दोघांची पसंती समोरासमोरच विचारूया, म्हणजे का प्रश्नच नाही ना.
होय होय.
होय की नाही, बरोबर ना? बस एवढ्याच बैठकीत तुमच्याकडनं होकार असलो की आपतो विषय संपलो, बाकी काय नाही. बरोबर आहे ना?
महादेवा तू आज पाचपुरी बाराकार बाराची मर्या बरोडा गावचे धरतरी पांढर महालिंग लिंग जैन जैनचा चळ महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
दिरबाई काळकाई पावनाई नवलाई माते माझी आई रास सतपुरुष सत बाराजी पुरुष महाडचो जाळू तू आज भिळोपान गांगो महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
तर परमेश्वर आज बाराची बाराची राठी बाराचा तत्व त्याप्रमाणे या
मर्या तू बाई माझे माते आई समर्थे.
ह्यो आमचो भास्कर लाड ह्याच्या मुलग्याच्या साखर प्रवीण ह्याच्या साखरपुडा प्रसाद ह्याच्या आज करतो.
या लेकराचो साखरपुड्याचो कार्यक्रम चालू केलेलो तुका इडोपान मान ठेवलेलो.
त्यावेळी तुझा भरला आमचा फळ ठेवलेला ह्याच्यावर तू पूर्व मर्याद राजी हो ते तो घरचो आकार वशे समज दी त्या दोन्ही भूमींचा मत एकरूप एकरूप करून ते पार पाडून असल्या कुटुंबाचे सांभाळ करून दोघांचेही मावळे व एका मतावर एका विचार आणून दोघांचेही कुळाचार एक मत एक वीज करून यजमानी बनवून पुढे लागून कार्यसिद्धीस देव त्यांची राखू आली ग.
आज आम्ही वरवड्याच्या भूमीतील आहोत. त्या वरवड्याच्या भूमीची समज दी आणि त्या भूमीत आम्ही कार्यक्रम चालू केलेलो असा तो आपला व्यवस्थित बिनविघ्नता पार पाडून देऊ असलेल्या कुटुंबाचो सांभाळ करून रखवाले कामिलो. हा
जरा ती खुर्ची बाजू घे पाठी.
फॅन बंद करते थांब.
ते नको, काय नको.
थांब थांब नाही जवळ जा बंद.
एक मिनिट.
तू पण का अशीच. अरे काम कर, या साईडला तू तू या साईडला
आता बस.
हा बस खाली, खाली बस, बस खाली. तू झाला का सांगा.
हा रिंग दाखव, हात सोड.
थांब थांब थांब, मी सांगायला सोड. ए भाई सोड सोड सोड.
हा हा इकडे बघ आता. हात काढ ना. ते ताटली जरा मोठी होई होती, साखर राहायची नाही. राहतली काय लय या.
तोंडात घालू द्या, करू द्या.
नाही रे खाल्ला. हा
वरती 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 कर, वरती कर. आता बरो तुझ्या हाताने केवढी जमता तेवढी. हा, या, या, वरती वरती कर, वरती कर, वरती कर.
कोण जास्त भरवता असा असता बाबा. ए कोण जास्त भरवता.
ए परत बरोबर, ए तू हात वरती घेऊ नको, खाली घे, चेहरा दिसला पाहिजे ना.
हा.
सगळा डेकोरेशन नंतर काढला, म्हणजे जाता आता एक शूट घेऊया, मस्त की शूट घेतला. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.